जय भवानी उद्योग समूहाचे मालक यांनी साहिलसाठी एकवीसशे रुपये दिले, धन्यवाद. त्याचप्रमाणे प्रकाश रासकर पन्नास रुपये,
एक मुलगा सुरत, हा मुलगा नगरचा, ही सुद्धा अकराशे रुपये कुस्ती आहे.
किसनराव रासकर कृषी उत्पन्न बाजार समिती शंभर रुपये,
सगळ्या पैलवानांना एक विनंती आहे, आणि धोबी मारल्यानंतर पाटण नाही तरी कुस्ती जाईल.
दौलत नाना मेशे शंभर रुपये, प्रकाश जाधव पन्नास रुपये,
तुम्हाला पण चांगलं माहिती आहे.
गणेश गाडीलकर शंभर रुपये, प्रसिद्ध कांद्याचे व्यापारी लवशेठ रासकर यांनी सुद्धा साहिलसाठी पाचशे रुपये दिले, धन्यवाद. नवनाथ सालके ग्रामपंचायत सदस्य पाचशे रुपये, दादा पाटील सालके शंभर रुपये, गणेश शेठ सालके ग्रामपंचायत सदस्य शंभर रुपये, सरपंच साहेब सुभाषराव आढाव यांच्याकडून दोनशे रुपये,
बाराशे रुपये बाराशे.
सम्राट विठ्ठल शेठ आढाव शंभर रुपये, संभाजी शेठ आढाव यांनी सुद्धा शंभर रुपये, रायचंद डॉक्टर आढाव शंभर रुपये,
एक मुलगा जवळचा आहे, दुसरा मुलगा संभाजी नगरचा आहे, सहाशे रुपये मला पहिली लागलेली आहे बघा.
राजकर शंभर रुपये, पोलीस पाटील अण्णा शंभर रुपये, शशिकांत सोमवंशी शंभर रुपये.